रविवार म्हटलं की सगळ्यांचा आवडता नाश्ता म्हणजे पोहे. आज आपण बनवूया पोहे. त्यासाठी मी कांदा, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे. कांदा बारीक चिरला आहे, शेंगदाणे घेतलेत, तीन वाटी पोहे घेतलेत. तेल गरम करण्यास ठेवावे. त्यात शेंगदाणे टाकून खरपूस भाजून घेऊया आपण. आपले शेंगदाणे आता भाजून झालेत. जिरं मोहरी टाकूयात. त्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता, मिरच्या टाकूयात. मी हिरव्या मिरच्या नाही घेतल्यात, लाल मिरच्या घेतल्यात. मिरची चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कांदा टाकून चांगला ब्राऊन होतपर्यंत परतून घेऊया ते. हळद टाकूया. कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्यात स्वादानुसार मीठ टाकूया. जेवढे पोहे असेल तेवढेच मीठ टाकायचं. पोहे जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाही तर तो गिचका होईल. तसं आपण लगेच पाणी टाकल्यावर ते काढून घ्यायचे प्लेट लावून. दोन पाण्याने धुवून घेऊया, मग प्लेट लावून ते काढून टाकूया. आता ते पोहे लगेच त्याच्यात टाकून फुल गॅसवर हलवून घेऊया. पोह्यांना सगळीकडे चांगलं लागलं पाहिजे, शेंगदाणे वगैरे, हळद, मीठ. पोहे चांगले आपले हलवून झाल्यानंतर पाच मिनटं आपण ते झाकून ठेवूया बारीक गॅसवर. पोहे झालेत आता, त्यात थोडे कोथिंबीर टाकून मिक्स करूया. तयार आहे आपले रविवार स्पेशल पोहे. पोहे सर्वांनाच आवडतात. नाश्ता म्हटलं की प सर्वात विचार आपला पोह्यांचाच येतो.
त्याच्यावर तुम्ही शेव टाकून पण खाऊ शकता. तयार आहे आपले पोहे. त्याच्यावर आपण तुम्ही डाळीची आमटी पण टाकून छान लागतात ते. मला तर डाळीची आमटी टाकून आवडतं.